मग आपण जर नुसतं मुलाला शिकवलं, त्याला संस्कार जर नाही दिले तर आपल्याला वृद्धाश्रमामध्ये जावं लागेल. आता शहरामध्ये चालू आहे, इथं सोलापूरला सुद्धा झाले वृद्धाश्रम, हळूहळू आपल्याकडे येऊ लागले. म्हणून या असणाऱ्या अनेक संकटापासून आपल्याला परावृत्त व्हायचं असेल तर आपणाला त्या ठिकाणी आपण सभामंडपामध्ये जेवढे बसलो तेवढे आपण घरामध्ये जाऊन जर त्या ठिकाणी ते संस्कार दिले, चांगले विचार दिले, उदात्त स्वप्न दिलं, शिक्षणाबरोबर संस्काराची जोड लावली, विवेक त्या ठिकाणी आचरण चांगलं आचरण करायला शिकवलं तर निश्चितपणाने त्या ठिकाणी मुलं मोठे झाल्यानंतर आपला चांगला सांभाळ करतील. नाहीतर मग काही खरं नाही. जाऊ मंदिरात, आहे का मंदिरात जागा बघा म्हणतात, नाही तर वृद्धाश्रमामध्ये टाकतात. म्हणून या सगळ्या गोष्टीची जाणीव आपणच करून दिली पाहिजे. आई वडील हे दैवत आहे, आई वडील हेच त्या ठिकाणी खरी देवपूजा करायची असेल तर आई वडिलांची या ठिकाणी सेवा म्हणजे देवपूजा आहे. हे त्याला आपण शिकवलं पाहिजे, लहानपणीच शिकवलं पाहिजे. मोठं झाल्यावर सांगून चालत नाही. उदाहरण देतो, कुंभार असतो, कुंभार कुंभार काय करतो, चिखल तयार करतो आणि त्याचे मडके तयार करतो आणि एक पद्धतीनं आकार आणतो. मडकं रांजण, मोठं रांजण, लहान रांजण काही तयार करतो, पण कधीपर्यंत ते चिखल ओला तोपर्यंत. एकदा वाळल्या ते वळणार आहे. तसं एकदा अठरा वर्षाच्या पुढे गेला की तुम्ही किती त्या ठिकाणी रामायण सांगा, महाभारत सांगा, नव्हे नव्हे अनेक पद्धतीनं त्या ठिकाणी जरी सांगितलं तर तो ऐकणार नाही. त्याला म्हणून लहान असताना त्या ठिकाणी आपण चांगले संस्कार जर दिलो तर निश्चितपणाने तो त्या ठिकाणी चांगला ऐकेल. म्हणून वेळ वाढत चालली, आता पुढे अजून बरेच कार्यक्रम आहेत, हरिप्राकृती असेल, काय हरकत नाही. तर होते अन्यथा प्राप्त होत नाही भगवंत. भगवंत हा साधा सुद्धा नाही. म्हणून या असणाऱ्या कर्मयोगाची लक्षणे सांगताना भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आणि त्याला उठवलं आणि हातात धनुष्य दिला, अरे उठ आता तरी लढ. तयारच विना हो. त्याला त्या ठिकाणी प्रत्यक्षात आपलं असणारं अनेक पद्धतीचं अनंत रूप दाखवलं, विशा विराट रूप दाखवलं. विराट भगवंतानी त्या असणाऱ्या अर्जुनाला विराट रूप दाखवलं, आपलं अनंत रूप दाखवली. अरे मला जर माझ्या मनात आलं तर एका क्षणार्धामध्ये ही पृथ्वी जळून भस्म करेल, एवढी ताकद, कारण मीच निर्माण केलंय. माझ्या सत्तेशिवाय या झाडाचं पान सुद्धा हलत नाही, एवढी ताकद म्हणजे मी मालक आहे, मग मला यांना मारायला वेळ लागणार आहे. पण माझं सुदर्शन चक्र काढल्यानंतर ही पृथ्वीचे तीन तुकडे होतील, त्या पृथ्वी जळून भस्म होईल. मला सगळ्याला मारायचं आहे का? अजिबात नाही. कोरोनाचा तडाखा बसला, किती लोक मेले. निसर्गाचा तडाखा, देवाचाच तडाखा आहे तो. माणसं जमिनीवर आले हो. पुण्या मुंबईचे लोक म्हणले माझा काका मामा मुस्ती गावात आहेत, चला म्हणले गावाकडे निघाले.
कोरोनाचा एवढा महाभयंकर तडाखा बसला, लाखो लोक मेले, मुंग्यासारखे लोक मेले. बाहेर दुसऱ्या देशात तर तुफान लोक मेले. का तर या पृथ्वी तलावर पाप त्या ठिकाणी जास्त होऊ लागले. समतोल साधायचा, समतोल समतोल केलं तरच आहे ना, तर काय लय अवघड होतंय. पृथ्वी रसातळाला जाईल. त्या भगवंताला काळजी आपली म्हणून तडाखा देतो. भूकंपाचा तडाखा दिला त्र्याण्णवला. मग अशा पद्धतीनं या निसर्ग गोष्टीकडे न लक्ष घालता या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्षात कामच केलं पाहिजे. म्हणून भगवान श्रीकृष्णाने त्या ठिकाणी त्या अर्जुनाला उठवलं आणि सांगितलं, अनंत रूप दाखवले, विराट रूप दाखवले, अरे बघ म्हणजे तरी तयार होईना. त्यावेळेला भगवंताच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभित्थानां सृजामि धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. त्यावेळेला भगवंताने सांगितलं की अरे बाबा, युगा युगामध्ये मला अवतार घ्यावा लागतोय. या युगात.